नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप हार्दिक स्वागत. सर्वात अगोदर सर्वांना होळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. उद्या 24 मार्चला होळी आहे, रविवार देखील आहे आणि 24 मार्चला आपल्याला होलिका दहन हे प्रदोष काळामध्ये करायचं आहे. 25 तारखेला धुलिवंदन आहे. 25 तारखेला चंद्रग्रहण देखील आलेलं आहे. वर्षातलं पहिलंच हे चंद्रग्रहण आहे. या चंद्रग्रहणाचा आपल्यावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही किंवा हे चंद्रग्रहण आपल्या देशात दिसत नसल्यामुळे याचे कोणतेही नियम पाळण्याची आपल्याला गरज नाही. त्याचप्रमाणे होळी ही पौर्णिमेच्या दिवशी येते आणि या दिवशी फाल्गुन पौर्णिमा आलेली आहे. ह्या पौर्णिमेला खूप सारे महत्त्व असतात. बघा, होळीच्या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर असे उपाय आणि सेवा करत असतो. त्याचप्रमाणे होलिकेची पूजा देखील आपण उद्याही करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, वाईट बाधा, नजर बाधा, नजर दोष किंवा करणी बाधा या सर्व गोष्टी घरातनं निघून जाण्यासाठी आपण उद्या प्रभावी असे भरपूर असे उपाय हे करत असतो. आणि यासाठीच आपल्याला प्रत्येक स्त्रियांनी, प्रत्येक महिलेनी घरामध्ये या गोष्टी ही काही कामे आपल्याला करायची आहे. जर का आपण ही कामे आवर्जून उद्याच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी केली तर बघा, आपण जे पण काही उपाय करू, ज्या पण काही सेवा करू, याचं फळ हे आपल्याला 100% मिळतं आणि अधिक पटीने जास्त मिळतं. कारण या उपायामुळे, या कामांमुळे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाते किंवा घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो. तर सर्वात अगोदर आपल्याला आपण सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि घराच्या दरवाजा बाहेरील जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर टाका, थोडीशी हळद टाका आणि या पाण्याने तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठा दरवाजा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. यानंतर तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून या पाण्याने सडा घालायचा आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि हळदीमुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यासाठीच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर हळद टाकलेल्या पाण्याने सडा घालायचा आहे. आता जी लोकं फ्लॅटमध्ये राहत असतील त्यांनी एक स्प्रे बॉटल घ्या, यामध्ये थोडंसं हळदीचं पाणी करा आणि हे पाणी स्प्रिंकल केलं तरी चालणार आहे. यानंतर जेव्हा आपण आपल्या घरातील फरशी किंवा लादी पुसणार आहोत त्यावेळेस आपल्याला या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं जाड मीठ, चिमूटभर हळद टाकायची आहे. तुमच्याकडे जर का लिंबू असेल तर लिंबाचे 2 ते 3 थेंब टाका, गोमतीर असेल तर गोमतीर पाणी टाका. या पाण्याने आपल्या घरातील सर्व फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. यामुळे काय होतं तर बघा, यामुळे आपल्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा, धूळ या सर्व गोष्टी घरातनं निघून जातात.
यानंतर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं तर बघा, आपल्याला एका वाटीमध्ये 1 ते 2 चमचे हळदीची पावडर घ्यायची. यामध्ये थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल, शुद्ध पाणी टाका. अष्टगंध असेल तर थोडा अष्टगंध टाका. याची पेस्ट तयार करा. जर का गोमतीर पाणी असेल तर गोमतीर पाण्याचे 2 ते 3 थेंब टाका. याची पेस्ट करा आणि ही पेस्ट आपल्याला मेन दरवाजाच्या उंबरठ्याला लावायची आहे. बघा, आपला जो मुख्य दरवाजा आहे यातूनच आपण घरामध्ये प्रवेश करत असतो आणि ह्याच दरवाजामधून आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि अलक्ष्मी देखील याच दरवाजामधून आपल्या घरामध्ये येत असते. त्याचप्रमाणे चांगल्या गोष्टी ह्या देखील आपल्या ह्याच मेन दरवाजामधून घरामध्ये प्रवेश करत असतात आणि त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील या दरवाजामधून, या मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असतात. तर जेव्हा आपण अशा विशिष्ट दिवशी हळदीचं लेपन करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये या वाईट गोष्टी किंवा वाईट शक्ती प्रवेश करत नाही. अशा वेळेस फक्त पॉझिटिव्ह ऊर्जा, पॉझिटिव्ह गोष्टी, चांगले विचार असलेले व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकतात. यासाठी न विसरता आपल्याला हळदीचं लेपन हे मुख्य दरवाजावर करायचं आहे. त्याचप्रमाणे हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. जी माता लक्ष्मी आपल्या दारापर्यंत आलेली असते ती या हळदीमुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचप्रमाणे जेव्हा आपण ह्या वस्तू टाकून आपल्या घरातील लादी फरशी पुसत असतो त्यावेळेस आपल्या घरात असलेली अलक्ष्मी ही बाहेर निघून जाते. ज्यावेळेस घरातील निगेटिव्ह ऊर्जा बाहेर जाते त्यावेळेस आपल्या घरामध्ये चांगल्या गोष्टी व्हायला लागतात. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा ही संचारते. यासाठी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी ह्या गोष्टी आवर्जून करायच्या आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकायचं आहे आणि या पाण्याने अंघोळ करायची आहे. शक्य झाल्यास चिमूटभर हळद देखील तुम्ही टाकू शकतात. हळदीमुळे गुरुग्रह आपला प्रबळ होतो आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्यानंतर बघा, आपला जो मुख्य दरवाजा आहे या मुख्य दरवाजावर आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आता हे तोरण कसं लावायचं, कसं बनवायचं या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. पण बघा, अशा विशिष्ट दिवशी आपल्या दरवाजाला आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण नक्की लावा. यामुळे देखील वाईट गोष्टी, वाईट शक्ती ह्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. चांगल्या गोष्टींचा, चांगल्या विचारांचा प्रवेश हा आपल्या घरामध्ये होत असतो आणि यामुळे कुठेतरी आपल्या घराची प्रगती होत असते. आपल्या घरात असलेल्या व्यक्तींची, मुलांची बघा ही विचारशक्ती चांगली होते किंवा आपल्या घरामध्ये होणाऱ्या कटकटी, वाद विवाद, भांडणे ह्या गोष्टी, क्लेश ह्या गोष्टी कुठेतरी कमी व्हायला चालू होतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड वास करते. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये ह्या सर्व गोष्टी चांगल्या असतील त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करते. आपल्या घरात कधीच आपल्याला धनधान्याची, सुखसंपदाची कधीच कमतरता पडत नाही.
यानंतर आपल्या घरामध्ये असलेल्या देवांची आपल्याला छान पूजा करायची आहे. शक्य झाल्यास तुम्ही पंचामृताने देवांना स्नान घालू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने अभिषेक घालून आणि एक वस्तू तुम्ही तिला अर्पण करू शकतात. या विषयीचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही डिटेल्समध्ये पाहू शकतात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा. आपल्याला कधीच पैशाची चणचण होऊ नये किंवा आपल्याकडे येणारा पैसा हा टिकून राहावा यासाठी बरीच लोकं किंवा बरीच श्रीमंत लोकं ही काही उपाय करत असतात आणि त्यातले उपाय म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची खास करून पूजा करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा माता लक्ष्मीला तुम्हाला लावायचा आहे. त्यामध्ये तुम्ही 2 लवंगा, 2 कापराच्या वड्या आणि 2 हिरवी विलायची टाकू शकतात. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची जेवढी सेवा तुम्हाला करता येईल तेवढी सेवा तुम्ही करू शकतात. यामध्ये तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करू शकतात. 108 वेळा श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकतात. श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करू शकतात. 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा तुम्ही लक्ष्मी अष्टक पठण करू शकतात. श्री सुक्तमचं पठण तुम्ही 16 वेळा करू शकतात किंवा किमान 1 वेळा देखील तुम्ही करू शकतात. तर यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. बघा, आपण कष्ट हे करत असतो, परंतु आपल्या कष्टाला ही आपल्या नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी कराव्या लागतात. ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी करताल त्यावेळेस तुम्हाला तुमच्या कष्टाला तुमच्या नशिबाची देखील साथ मिळते. बघा, नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करून बघा, नक्कीच याचे रिझल्ट, याचे फायदे तुम्हाला झाल्याचे बघायला मिळतील. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर का श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर दिवसभरात केव्हाही कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. श्रीयंत्रावर जर का तुम्ही कुंकुमार्चन सेवा केली तर बघा तुमच्या देवघरात असलेलं श्रीयंत्र हे चार्ज होतं. जसं आपण बॅटरी चार्ज करतो तसं आपल्याला श्रीयंत्र देखील हे चार्ज करावं लागतं. तुम्ही श्रीयंत्र आणलं, त्याचा अभिषेक केला, एकदा कुंकुमार्चन केलं आणि तुम्ही जर का ते तुमच्या देवघरामध्ये ठेवलं तर बघा तुम्ही म्हणाल माझ्याकडे श्रीयंत्र आहे, मी रोज त्याची पूजा करते, तरी देखील माता लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न होत नाही, आमच्या घरातील खर्च कमी होत नाही, लक्ष्मी येते त्यापेक्षा डबल पटीने बाहेर जाते. तर बघा आपल्याला श्रीयंत्रावर पौर्णिमेला, मंगळवारी, गुरुवारी, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजनच्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा म्हणजे बघा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे. तर कुंकुमार्चन केल्यानंतर हे कुंकू तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवू शकतात आणि दररोज तुम्ही तुमच्या कपाळाला लावू शकतात. त्याचप्रमाणे जर का तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामाला चालला असाल तर त्यावेळेस तुम्ही हे कुंकू तुमच्या कपाळाला नक्कीच लावून जा. बघा याचे फायदे तुम्हाला हे नक्कीच झालेले दिसतील.
याचप्रमाणे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, इडा पिडा, वाईट शक्ती, आजारपण, नजरबाधा या सर्व गोष्टी घरातनं निघून जाण्यासाठी, या सर्व गोष्टी होळीमध्ये राख होण्यासाठी आपल्याला अत्यंत महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी उद्या संध्याकाळी करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही होळी प्रज्वलित करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. बघा, एकाक्षी नारळ मिळालं तर खूप छान. ज्याला एक डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ म्हणतात. असं नारळ घेऊन या. या नारळाला आपल्याला शेंडी ठेवायची आहे. नारळ पूर्ण सोलायचा नाहीये किंवा बिन सोलता नारळ तुम्ही घेतला तरी चालेल. तुम्हाला ह्या नारळाला तुमच्या देवघरातनं तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या संपूर्ण घरामध्ये हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्तीवरून 3 वेळा तुम्हाला हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजापाशी तुम्हाला यायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून तुम्हाला हा नारळ 3 वेळा वरून खाली टच होईल अशा पद्धतीने उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा नारळ तुम्हाला घरात आणायचा नाही. हा नारळ तुम्हाला असाच घेऊन जायचा आहे. जिथे तुम्ही होळी प्रज्वलित केली असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ न्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ त्या अग्नीमध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता हा नारळ कसा प्रज्वलित करायचा तर बघा, तुम्हाला होळीकडे पाठ करून उभी राहायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या डोक्यावरून पाठीमागे होळीमध्ये हा नारळ तुम्हाला टाकायचा आहे. तर यामुळे तुमच्या घरात असलेली वाईट शक्ती, करणी बाधा, नजरबाधा, कोणाची दृष्ट लागली असेल, घराला नजरबाधा झाली असेल, कोणी करणी केली असेल तर ह्या सर्व गोष्टी होळीच्या दिवशी जर का आपण हा उपाय केल्यामुळे त्या होळीमध्ये राख होत असतात. होळी दहन आपण का करतो तर बघा, वाईटावर सत्याचा विजय म्हणून आपण होळी ही प्रज्वलित करत असतो आणि यासाठी वर्षातनं ही होळी एकदाच येते. हा उपाय आपण सर्वांनी आवर्जून करायचा आहे. नारळ घेताना जास्त पाण्यावाला नारळ घेऊ नका, कारण बघा जर का फुल पाणीवाला तुम्ही नारळ घेतला तर तो नारळ एखाद्या वेळेस या होळीमध्ये फुटण्याची शक्यता असते आणि याच्या किलच्या ह्या तुमच्या अंगावर उडू शकतात, एखाद्याला दुखापत होऊ शकते. यासाठी पाणी कमी असलेलं नारळ तुम्ही घेऊ शकतात आणि हा नारळाचा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. तर ही काही कामे आपल्याला उद्या घरात करायची आहे. महिलांनी आवर्जून ही कामे आपल्या घरामध्ये करायची आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा लावून तुम्हाला पूजा करायची आहे. छोटीशी का होईना तुम्हाला रांगोळी काढायची आहे. लक्ष्मीची पावलं तुम्हाला उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला काढायची आहे, त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला अगरबत्ती, धूप, दीप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला कुंकू ओलं करून घ्यायचं, हळदी कुंकू दोन्ही मिक्स करून घेतलं तरी चालेल आणि याने तुम्हाला दरवाजावर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला 4 बिंदू द्यायचे आहे, बाजूला 2 उभ्या रेषा देखील द्यायच्या आहे आणि या स्वस्तिकची देखील तुम्हाला उद्या हळदी कुंकू अक्षदा लावून अगरबत्ती ओवाळून पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी माता तुळशीची देखील पूजा करायची आहे.
तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये 2 लवंग, 2 हिरवी विलायची टाका, 2 कापराच्या वड्या तुम्ही टाकू शकतात. तर ह्या किमान गोष्टी दर पौर्णिमेला महिलांनी आवर्जून घरात करा. बघा, याचे 100% लाभ तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.